नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड इव्हिनिंग म्हणावं लागलं आता, कारण दिवस मावळा चालला आहे आता. आणि काल काही व्हिडिओ मला टाकणंच झालं नाही, काल जास्तच काम होतं जरा, कारण परवा दिवशी JCBने ते घर पाडल्यामुळं सगळं ते लाकडं बिकडं बाजूला काढायची होती, सगळं हे करायचं होतं, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकणंच झालं नाही काल. मग आणि व्हिडिओ सोडलाय बरं का मी कालचा, तर ते परवा दिवशी व्हिडिओ टाकणं झालं नाही आणि काल व्हिडिओ सोडलाय. काय झाले मला बऱ्याच जणांची कमेंट आली, ते अचानकच कसं काय स्टॉप बंद झाले काय माहिती. मी तर व्हिडिओ सगळा काढला होता, काय ते मला समजलं नाही कसं काय झाले काय माहिती. ते बऱ्याच जणांची कमेंट आली मला, योगेश भाऊ व्हिडिओ दिसतच नाही. मी पण बघितला परत, पण नाही दिसत अहो, कसं काय झाले तेच काय समजलंच नाही मला. <clears throat> आणि मग काल कामच होतं, दिवस मावळाय चाललाय बघा, दिवस लाल झालाय. आणि काल काम असली ती झाडं सगळी काढल्यामुळं हेच करणं झालं नाही मला. सॉरी, आपलं झाडच म्हणतोय, घर पाडल्यामुळं <clears throat> ते लाकडं बिकडं बाजूला काढायची होती, करायची होती. JCB चाललेला होता 5-6 तास सगळ्या जणांत आमच्या तिघात, मग ती <clears throat> बरंच काम होतं. आणि बघा की आता कसं, मला तर टेन्शनच यायला लागलं. आईचा फोन आला, म्हणली आई म्हणली झालं का पाया खांदून? मी म्हणलं नाही, आताशी तर घर पाडलंय म्हणलं, पाया खांदून काय अजून नाही म्हणलं झाला, आताशी तर घर पाडून झालंय. <clears throat> म्हणली मी जत्राला येस तर मग येस तर झालं तर बरं झालं. <clears throat> पण काय प्रॉब्लेम झाला आहे मित्रांनो, <clears throat> आता करायचं म्हणलं काम चालू, तर आमच्या गल्लीत हापसा होता आणि त्या हापशात आम्ही सगळ्यांनी वर्गणी करून मोटर टाकलेली होती. आणि ती मोटर टाकलेली मग सगळे आपली सगळ्यांच्या घरी आपलं पाणी नेत होतो आम्ही, पाईप हातरून हे करून ज्याच्या त्याच्या पद्धतीने नेत होते सगळेजणच. <clears throat> पण परवा दिवशी धरून असा प्रॉब्लेम झाला की अचानक पाणीच कमी आले बोरचं, कारण आमच्या गावाला पाऊस बी कमी आहे आणि पाणी कमी झाले अचानकच. आणि मग पाणी कमी झाले, मग आता बांधकाम करायचं कसं, आणि त्याच्या आधी 2 बांधकाम चालू आहे ती पहिली गल्लीत. <clears throat> आणि आम्ही तर घर पाडून ठेवलं सगळं. म्हणलं ह्या महिनाभरात फाउंडेशन झालं, फाउंडेशन झालं म्हणजे मग म्हणलं काय त्या पांढऱ्या विटाचं केमिकल विटाचं बांधकाम करायला काय लय टेन्शन नाही. पण आता फाउंडेशनला तर पाणी लागेल, मग आता पाणी कसं करायचं कसं आणायचं मला तर काहीच कळेना. मग काय म्हणली की टँकर आणा योगेश भाऊ, टँकर आणून चालू करू. पण टँकरनं किती पाणी आणायचं आणि इकत पाणी आणायचं आणि टँकरनं पाणी वापरायचं म्हणल्यावरती मोजकंच काय करावं ते सुचना. आई मला तिकडून म्हणायची झालं का कर चालू. तर कसं झालं एक आता काय अवघडच झाले बघा मला, म्हणजे काय सुचच ना आता. आता पाण्याच्या शिवाय तर आपण काहीच करू शकत नाही. <clears throat> अवघड झालं आहे, कारण आमच्या गावाला पाऊस पण लय कमी आहे आणि त्याच्यामुळं <clears throat> काहीच कळना मला, तर टेन्शनच यायला लागलं. आणि त्यातमध्ये घर बी पाडून ठेवलं आहे, असं झालं आहे बघा. <clears throat> तर बघू आता कसं काय करावं तेच कळं नाही. बघू काय आता देवबुद्ध्याला घालेल ती त्याच्यावर अवलंबून आहे, कारण पाणी असल्याशिवाय तर बांधकाम करता येणार नाही. मटेरियल बी नाही आणून टाकला, नुसतं पाडून हे झाले, त्यातली लाकडं खांडं बिंडं इचून काढले ती सगळी. <clears throat> आणि यावर्षी पाऊस काळ कमी असल्यामुळं गावाकडे आमच्या भरपूरच पाणी कमी आहे. मी आता इकडं मनोज भाऊच्या सासरवाडीला आलो आहे पिंपळनेरला. इथं संध्याकाळच्याला त्या देवाचा येडायचा, इडा कांडायचा आणि गंगाळे भरायची, त्याच्यासाठी आलो इकडं आम्ही. पण जेवण बिवण केलं आज इथंच. <clears throat> मग जेवण करून आता जायचं आहे तोंड हातपाय धुवून गाण्याला. मग जेवण झालं त्यांच्या इथं जेवण केलं. आता गाणी झाल्यावर मग घरी जायचं. आता बघा की घरी घर पाडून ठेवलंय, सगळीच पंचायत सध्याच पंचायत झाली आता. आणि दुसऱ्या घरात सामान नेऊन ठेवलंय, तिथं पण असं म्हणजे तुटफुटलेलंच घर आहे जास्त, कारण कागद बिगद टाकावं लागेल, काहीतरी करावं लागेल. <clears throat> नाहीतर 2 महिन्यात <clears throat> 2 महिन्यात झालं असतं बांधकाम. 2 महिन्यात झालं असतं बांधकाम म्हणजे मग काय सत्यनारायण नव्हता करायचं, पण राहायची तर सोय झाली असती, कारण वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आमच्या भाऊचं काहीच करायला येत नाही. <clears throat> मग काय करावं आणि ते कालचं एक व्हिडिओचं एक टेन्शन आलं. बऱ्याच जणांची ताई दादाची कमेंट आली, योगेश भाऊ पर्सनल फोन बी आलं की योगेश भाऊ व्हिडिओ दिसत नाही. मलाच कळलं नाही अहो, मी काढला होता व्हिडिओ बरं का, पण तसं का झालं आहे ते काय समजलंच नाही मला. म्हणजे तिथूनच स्टॉप काय झालं काय माहिती, कारण मी 14 मिनिटाचा व्हिडिओ काढला होता. तर 14 मिनिटातनं ती बाग ही सगळी बरंच त्या बागच बघण्यासारखं होतं अहो, फणस बिनस बरीच झाडी होती फळांची, ती दाखवायला करायचं होतं मी, पण काय झालं म्हणजे समजलंच नाही, तिथनं काहीच कळलं नाही, कुठनं बटन दाबल्या गेले, काय काय झाले तेच काही कळलं नाही. <clears throat> तर मग मित्रांनो अशा पद्धतीनं आमचं आता घर तर पाडून ठेवले, बांधकाम कसं करायचं टेन्शन आलंय, काय करावं कळना. काय आता तुम्ही तरी सुचवा काय करायचं ते, कारण घरकुल आलेले आहेत, म्हणजे आमच्या एकट्याचीच नाही पण गल्लीत आता दोघा तिघाला आमच्या चुलत भावाला चुलतीला सगळ्याला घरकुल आले, तर पाणी अभावी आता बांधकाम ठेवावं लागते. <clears throat> पसारा तर सगळा इकडं तिकडं टाकलाय ठेवलाय लोकाच्यात. <clears throat> आई गेली मुंबईला, आता एक महिनाचं हे आहे म्हणून बरं आहे, पण उद्या जर पाऊस हे झाला तर यायला लागला तर अवघड होते, राहायचं कसं, थांबायचं कुठं, काय करायचं कुठं, काहीच कळलं नाही. आणि मी काय काल पण म्हणजे दिवसभर त्याच टेन्शनमध्ये, आणि <clears throat> काय करावं तेच कळना, काय सुचनाच बघा मला, सारखं ते ते शब्द तोंडात येते ते.
<clears throat> बघू आता काय. रान बी नांगरायचं होतं, पण रान ट्रॅक्टर न्यायला नांगरायला, झाडं काय काढून झाले ती. ती JCB लावून सगळं गोळा करायची ती झाडं वाळलेली. आता ती काटाड्याची बिटाड्याची झाडं आहेत ती, आणि ती झाडं काढली वाळलेली म्हणजे मग <clears throat> रान नांगरायला मग ट्रॅक्टर नेऊन बघितला, एक तास नांगरून बघावं, पण रानाला पडल्या त्या भोळी, त्याच्यामुळे रान काय <clears throat> नांगरटीला काय जाईना, रान नांगरटीला काय रान जाईना, <clears throat> रान नांगरट जाईना, ती टेन्शन व्हायलंच. पाणी बोरचं त्या गल्लीतल्या कमी आले, त्याचं टेन्शन व्हायलंच. आईचं, आई म्हणती कुठवर आले बांधकाम. आईचं तर <laughs> रोज फोन येतोय आणि मला म्हणती झालं का, कुठवर आले बांधकाम, झालं का पाया, झालं का फाउंडेशन. <clears throat> आता काय सांगू तिला मी? अगं म्हणलं तिला, म्हणलं महिन्यात अन 15 दिवसात काम होत नसतं, कॉलम करावं लागते ते म्हणलं त्याला, कारण आपल्या धर नाही खाली आणि लगेचच्या लगे कुठली गोष्ट होत नाही म्हणलं. आणि आता चालू करावं तर म्हणलं पाण्याचं टेन्शन आले, पाणी प्रॉब्लेम आले, काय करावं असं झालंय म्हणलं, लगेचच्या लगे होत नसतं. <clears throat> म्हणलं करमतंय का आईला तुला, तर म्हणली करमतंय म्हणली मला. <clears throat> तिथं मुंबईला काय होतंय, खाली बिल्डिंग आहे ना, बिल्डिंगच्या खाली मग आई अशी बसती या, संध्याकाळच्या 5 वाजता ही टायमिंगला येते, मग आपलं फिरायला गप्पा मारायला अशी खाली. <clears throat> आणि पोरं काय करते ती, TV आहे मोठी, कीर्तन प्रवचन लावून देते ती. मग तिला आहे कीर्तनाचा नाद, मग त्याच्यावर कीर्तन प्रवचन लावल्यामुळं टायमिंग जाते. मग त्या दिवशी मी फोन लावला परवा दिवशी, म्हणलं काय करते काय, तर म्हणली काय नाही कीर्तन लावून दिले पोरांनी, म्हणजे TVवरती ऐकते म्हणली. मग खाली आमची, तुम्हाला तर माहिती त्या व्हिडिओमध्ये बघितले, आमच्या बहिणीच्यात खाली कुत्री आहे ती, म्हणली कुत्री लय भोगते ती म्हणली खाली गेल्यावर. मग लिपणं नेते आमची बहीण खाली तिला, नाहीतर काय चालायच्या पायऱ्या थोड्याच आहे, ते बसून बसून पण जाऊ शकते. <clears throat> तर काय करावं बघा, आईचा तिकडनं फोन येतोय, करमते मला बहुतेक वाटते आईला करमत नसावं तिकडं, कारण म्हणते आणि फोन रोज करणार बहीण मला, आई रोज रोज नित्य म्हणजे संध्याकाळी फोन असतोच आईचा, जेवला का, काय केलं. मग एखाद्या वेळेस नसलं जेवलं तर आपण म्हणावं लागतं हा जेवण केले म्हणलं, असं म्हणायचं, म्हणजे तेवढीच हे होते, शांत होते. नाही म्हणलं की मग म्हणते का जेवलं नाही काय नाही, मग टेन्शन येतं तिला. म्हणजे आईला खरंच काळजी आहे आणि आईशिवाय काळजी कोणाला नसती बरं का खरंच. <clears throat> कारण आपला बाप नाही आणि आई जेवली काही फक्त आईच विचारू शकते, दुसरं कोण विचारू शकत नाही आपल्याला, कारण आईला तेवढी मायाच असते.
कारण आईची माया ही खरंच वेगळी असती. एवढ्या लांब असलं तरी मला बहीण रोज फोन करत नव्हती बरं का, पण आई तिकडं असल्यामुळं बहीण मला रोज नियमाने फोन करतीच. कारण आई, मला वाटते आई फोन करायला होता असं बहिणीला, जेवला का, काय केला का. नाहीतर बहिणीला शेवटी कसं आहे, तिचा तिचा परपंच असतं, तिचं तिचं काम असतं, तिचा तिचा व्याप असतं. <clears throat> तिला तर सारखं होतं का, पण आई तिथं असल्यामुळं बहिणीला सारखी रोज नियमाने संध्याकाळी फोन असतोच तिचा. संध्याकाळी 8, 8:30, 9च्या दरम्यान फोन असतोच, गेला का घरी, कुठं आहे. आई गेल्यापासून अजून मी आता किती 8 दिवस झालं, एक दिवशीच तेवढा स्वयंपाक केला घरी, नाही तर सारखा बाहेरच आहे, स्वयंपाकच केला नाही. कारण मनोज भाऊ संग इकडे तिकडे कार्यक्रम गेल्यावर जेवण राहतंय, इकडे तिकडे गेले की मग जेवण राहते. मग इकडं त्या ताईने म्हणायचं, ह्या मावशीने म्हणायचं, योगेश भाऊ आता जेवण करून जावा, कशाला घरी जाऊन अपदत बसता, असं म्हणलं की मग जेवण करायचं राहतं. या दळणं बी संपलेली होती, आम्ही आई होती तेव्हा संपवून टाकली होती, त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने आहे मित्रांनो, आईशिवाय माया कोणाला नसती. आणि रोज नियमाने फोन करते, आई जेवलं का नाही म्हणून. तिला बी टायमिंग मला करमत नसेल, तिला वाटतं घरी एकदा बांधलं म्हणजे इथं आई आली म्हणजे मग आली म्हणजे मी म्हणजे बिनगुरी होईन. पण असं आता काय करायचं चालू तर पाण्याचं टेन्शन आहे, आणि टँकरनं बांधून तर काय अवघड आहे, टँकर आणून घर बांधायचं म्हणल्यावर अवघड आहे, भाडं हे एकतर आता विटान सगळं आणायचं म्हणलं तर एवढ्या खर्चात काय भागत नाही. आम्हाला धर पण भरपूर न्यावं लागते खाली, त्याच्यामुळं कॉलमच करावं लागते, आणि कॉलम केल्याशिवाय काय बांधकाम करता येत नाही मित्रांनो. तर सॉरी बरं का, कालच्या व्हिडिओत मी काढला व्यवस्थित बागत जाऊन, पण काय काढा मग आवाज कशानं बंद झाला काय झाला मला काही समजलं नाही. त्याच्यामुळं मी तुमचा खरंच मी तुमची माफी मागतो की का व्हिडिओ असा झाला मला कळलं नाही, कारण मला फॅमिलीला काय उत्तर द्यावं ते कळलं ना, व्हिडिओ काय समजलंच नाही हो मला, कसं झालं तेच काय कळलं नाही, डिलीट बी करता येईना मला. एवढा मोठा मी बाग चांगली होती, एवढा भारी व्हिडिओ काढला पण करता आलं नाही. तर असं मित्रांनो, बघू आता बांधकामाचं कसं काय नियोजन होतंय कसं काय नाही, टँकरनं किती कसं परवडतंय का नाही, नाहीतर मग 2 महिने बांधकामाला थांबावं लागन. नाही इलाज आहे, आईला काळजी आहे माझी, सारखी रोज फोन करते. आणि पसारा सगळा अस्तव्यस्त पडला इकडं तिकडं लोकांच्या घरात, आणि गल्ली बोरचं गल्लीतलं पाणी आटल्यामुळं टेन्शन आलं, बांधकाम करावं कसं. तर असं मित्रांनो, पसारा तर तुम्हाला माहिती पडलेला, मी सगळ्याचा माफी मागतो, कालचे व्हिडिओ अर्धाच झालाय, समजलं नाही. चला मग हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. असंच साथ सपोर्ट राहू द्या.